नागपंचमीला जिवंत नागाच्या पूजेची परवानगी द्या आणि सांगलीतील 32 शिराळकरांचा नागरिकांची ही मागणी आहे. तर आपण पाहतोय 32 शिराळं हे जे गाव आहे हे गाव प्रसिद्ध आहे आणि विशेषतः जेव्हा नागपंचमीचा सण असतो तेव्हा सांगलीतल्या या 32 शिराळा गावची दृश्य आणि या गावातला नागपंचमीचा महोत्सव हा उत्सव अतिशय हा सण पाहण्यासारखा असतो. तर अनेक नागांची यावेळी पूजा केली जाते. 32 शिराळा इथल्या अनेक सौभाग्यवती अनेक महिला या नागांची पूजा करताना दिसतात आणि हे दृश्य अतिशय नयनरम्य असं असतं.
आम्हाला ह्या पंचमीला हे जर वैभव आम्हाला परत मिळालं तर आम्हाला इतका आनंद होईल की आमचं पूर्णपणे आमच्या इच्छा पूर्ण झाल्याचं, आम्हाला खरोखरी परमेश्वर भेटलेल्याचा आम्हाला आनंद होईल. आणि आमच्या भावानी आमच्या घरी यावं. आम्ही माहेरवाटणी भाऊ मानतो आम्ही त्यांना आणि त्यांची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतो. पाठचा भाऊ पाठीवर आला असं मला वाटेल.
नागपंचमी ही श्रद्धेचा भाग आहे हा आणि खऱ्या अर्थानं तो आध्यात्मिक त्याला वारसा आहे. आणि असा जर हिंदुस्थानामध्ये जर का भारत देशामध्ये जर का अशा पद्धतीची पूजा माझ्यामध्ये देशात कुठं असेल असं मला वाटत नाही. म्हणजे ऐकवात तरी आमच्या नाही किंवा दृष्टिक्षेपात किंवा वाचण्यात आलेलं नाही. महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, तर या ठिकाणचे आमदार सतीश देशमुख असतील, त्यांनी एक 1900 ॲनिमल ॲक्ट 1972च्या कायद्यात बदल करून नागपंचमी पूर्व सुरू करावी. आज जीवन नागाची पूजा होत नाही, हेच यातलं दुःख आहे.